श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, शत्रूला न भांडता कसे हरवावे, ईर्ष्या करणाऱ्यांबरोबर नेमकं कसं वागावं हे समजत नाही. आपण कितीही चांगलं असलो, आपण भलेही कुणाच्या वाट्याला जात नसो, आपण भलेही कुणाच्या वाकड्यात शिरत नसू, फाटक्यात पाय घालत नसू, तरीही बळच लोक आपल्याबरोबर वाद करण्यासाठी, शत्रुत्व करण्यासाठी, मैत्रीचं रूपांतरण शत्रुत्वात बदलण्यासाठी अनेक लोक तयारच असतात. प्रत्येकजण मित्र कधी शत्रू बनतो हेही आपल्याला कळत नाही. भलेही आपली इच्छा असती की प्रत्येकाबरोबर चांगलंच वागायचं, आपण कुणाचं वाईट केलं नाही तर आपलं कोणी वाईट करणार नाही असं आपल्याला नेहमी वाटत असतं, परंतु काय घडतं हे समजत नाही. कालचा मित्र आज शत्रू बनतो, कशामुळं काय झालं हेही समजत नाही. प्रत्येक वेळेस शत्रू हा बाहेरचाच असेल असे नाही, तर घरातलेही कधी कधी शत्रू बनतात आणि याला कारण काय असतं हे आपणालाही समजत नाही. तर खरं ऐकलं तुम्ही, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की ईर्ष्या करणाऱ्याबरोबर किंवा शत्रूबरोबर न भांडता त्याला कसं हरवायचं किंवा त्याच्याबरोबर कसं वागायचं. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूरही राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, शत्रू म्हणजे फक्त बाहेर दिसणारी व्यक्ती नाही, तर आपल्या मनातील काही दोष, काही भावना, काही विचार देखील आपले खरे आणि खूप मोठे शत्रू असतात हे आपणालाही माहिती नसतं. आपल्या आयुष्यातील यश, स्वभाव किंवा परिस्थितीमुळे ईर्ष्या आणि द्वेष निर्माण होतात. मात्र खरा प्रश्न हा आहे की आपण शत्रूंना कसे ओळखावे आणि त्यांना कसे हाताळतो. जर योग्य मार्ग निवडला तर आपण या शत्रूंवर संयमाने विजय मिळवू शकतो. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की शत्रूशी वागण्याचे प्रभावी मार्ग कोणते आहेत आणि आपण सकारात्मक दृष्टिकोनातून ईर्ष्येवरती कशी मात करू शकतो हे आपण यामध्ये पाहणार आहोत. कोणत्या कारणामुळे आपल्याला शत्रू निर्माण होतात.
सर्वात महत्त्वाचं आणि प्रथम म्हणजे असुरक्षिततेची भावना. आपल्या यशामुळे काही लोकांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण होते. त्यांना वाटते की आपण त्यांच्यापेक्षा जास्त प्रगत आहोत आणि त्यांच्यापेक्षा कर्तृत्ववान आहोत. त्यांची आपल्या कर्तृत्वामुळे किंमत कमी होतीये. त्यांच्या ज्या काही काम आहे, कर्तृत्व आहे, त्यामुळं त्यांचं वर्चस्व कमी होईल आणि आपलं वर्चस्व वाढेल, ही अशी भावना त्यांना खचवते आणि त्यातूनच ते आपल्याविषयी नकारात्मक विचार करू लागतात आणि आपल्याविषयी द्वेष, शत्रुत्व स्वीकारतात. दोन नंबरची म्हणजे तुलना करणे. हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहावयाला मिळते. आपल्या यशाची तुलना ही अनेकदा ईर्ष्येचा पाया असते. जेव्हा लोक आपले अपयश किंवा मर्यादित यश आपल्या प्रगतीशी तुलना करतात तेव्हा त्यांना स्वतःलाच कमीपणा वाटू लागतो, दुःख वाटू लागते. यामुळे त्यांच्या मनात द्वेष आणि अस्वस्थतेची भावना निर्माण होते. तीन, अहंकार दुखावणे. पहा, इगो प्रॉब्लेम हा तर खूप मोठ्या प्रमाणात आहे. अगदी लहान मुलांकडेही आपल्याला पाहावयाला मिळतो. काही लोक स्वतःला श्रेष्ठ समजतात. जेव्हा आपण त्यांच्यापेक्षा अधिक प्रगती करतो तेव्हा त्यांचा अहंकार, इगो दुखावतो. आपले यश त्यांना स्वतःची कमतरता दाखवत असल्यासारखे वाटते आणि त्यामुळे ते आपल्याशी शत्रुत्व निर्माण करतात. चार, खोट्या गोष्टी पसरविणे किंवा गैरसमज पसरवणे. यशाळू लोक आपल्या विरोधात खोट्या बातम्या किंवा अफवा पसरवून आपले नुकसान करण्याचा हमेशा प्रयत्न करत असतात. त्यांना आपले यश न पटल्यामुळे आपण अपयशस्वी व्हावे यासाठी ते विविध मार्गाने आपणास त्रास देणंही चालू करतात. पाच, यशाचा तिरस्कार. काही लोकांना दुसऱ्यांचे यश पाहवतच नाही. ते अगदी असह्य होते. त्यांना वाटते की दुसऱ्याचे यश म्हणजे त्यांचा पराभवच आहे की काय. त्यामुळे त्यांच्या द्वेष भावना निर्माण होऊन ते आपले शत्रू बनतात आणि आपला द्वेष करतात. सहा, गैरसमज आणि संवादाचा अभाव. सई सध्याचं हे धकाधकीचं जीवन, धावपळीचं जीवन, यामुळे एकमेकांबरोबर संवाद करायलाही आपल्याला वेळ नाही. गैरसमज आणि संवादाचा अभाव हे अनेकदा शत्रुत्व निर्माण होण्यामागील प्रमुख कारण ठरते. जेव्हा दोन व्यक्तींमध्ये स्पष्ट संवादच होत नाही किंवा एकमेकांचे विचार, भावना आणि उद्देश व्यवस्थित समजलेच जात नाहीत तेव्हा गैरसमज निर्माण होतात.
अशा परिस्थितीत लोक चुकीच्या कल्पना तयार करतात आणि त्या आधारांवर प्रतिक्रिया देतात, ज्यामुळे नातेसंबंधांमध्ये सुद्धा ताणतणाव, द्वेष निर्माण होतो. सात, अपमान आणि चुकीच्या वागणुकीचा अनुभव. अपमान आणि चुकीची वागणूक ही शत्रुत्व निर्माण होण्यामागील सर्वात प्रमुख कारण आहे. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याशी असभ्यतेने वागते, आपला अपमान करते, चार चौघात आपल्याला हीनतेची वागणूक देते, अन्यायकारक बोलते किंवा वागणूक देते, तेव्हा मनात निश्चितच नकारात्मकतेची भावना ही निर्माण होत असते. त्याचप्रमाणे या वागणुकीमुळे अनेक नातीही तुटतात आणि शत्रुत्वाला कारणीभूत ठरतात. आठ, आपले प्रभावशाली व्यक्तिमत्व आणि ईर्ष्या. प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणजे असे व्यक्तिमत्व जे लोकांच्या मनावर सकारात्मक छाप पाडते, पॉझिटिव्ह छाप पाडते आणि त्यांच्यावर आपला ठसा उमटवते. मात्र असे व्यक्तिमत्व काहीच लोकांना प्रेरित प्रेरणा देते तर काहींमध्ये ईर्ष्या निर्माण करते. आपल्या विचारसरणी तसेच वर्तन आणि आत्मविश्वासामुळे जेव्हा आपण इतरांपेक्षा पुढे निघतो तेव्हा काही लोकांना आपल्याशी स्पर्धा करणे कठीण वाटते. त्यातून त्यांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण होते. त्यांना आपले यश, कौशल्य आणि व्यक्तिमत्व सहनच होत नाही आणि त्यामुळे ते आपली ईर्ष्या करतात. नऊ, अपयशाची खापर इतरांवर फोडणे आणि शत्रुत्व निर्माण करणे. काही लो वेळा लोक स्वतःच्या अपयशाला सामोरे जाण्याऐवजी त्याचा दोष इतरांवर टाकतात. आपल्याला त्यांच्या अपयशासाठी नेहमीच जबाबदार ठरवले जाते, ज्यामुळे मनात द्वेषभावना आणि शत्रुत्व निर्माण होऊ शकते. ही प्रवृत्ती नातेसंबंधांमध्ये ताणतणाव आणि कटुता आणते. दहा, अहंकार आणि गर्व. अहंकार आणि गर्व हे व्यक्तिमत्वाच्या त्या आधीच सकारात्मक असलेल्या बाजूस हानिकारक ठरू शकतात. जेव्हा आपण आपल्यामध्ये अधिक अत्याधिक गर्व आणि अहंकार दाखवतो तेव्हा इतर लोक आपल्याला नकारात्मक दृष्टीने पाहतात. अहंकाराचा अनुभव इतरांमध्ये ईर्ष्या आणि द्वेष निर्माण करू शकतो, ज्यामुळे शत्रुत्वाची भावना निर्माण होऊ शकते. मग अशा वेळी शत्रूशी न भांडता, त्याचा द्वेष न करता त्याच्याबरोबर कशा प्रकारे वागावे ते आपण पाहूया. एक, नकारात्मकतेला स्थान न देणे, निगेटिव्हिटीला स्थान न देणे. आपल्या मनात नकारात्मक विचारांना जागाच दिली तर ती अधिक वाढत जाते आणि आपले मानसिक आरोग्य बिघडवते. शत्रूच्या नकारात्मकतेला प्रतिसाद देण्याऐवजी सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. यासाठी योग्य पुस्तके वाचा, सकारात्मक लोकांशी संवाद साधा आणि स्वतःला चांगल्या विचारांकडे वळवा. नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करून आपण मन शांत आणि समाधानकारक ठेवू शकतो. त्याचप्रमाणे नामस्मरणही करू शकतो.
दोन. ईर्ष्येला प्रेरणेत रूपांतरत रूपांतरित करा. शत्रूची ईर्ष्या आपल्याला प्रगतीचा मार्ग दाखवू शकते. त्यांच्या यशामुळे जर आपल्याला कमीपणा वाटत असेल तर त्या भावनेचा उपयोग स्वतःच्या सुधारण्यासाठी करा. जिथे आपण कमी पडतो तिथे मेहनत करा. या पद्धतीने ईर्ष्या आपल्या उन्नतीसाठीही प्रेरणा ठरते. यामुळे आपण स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे सिद्धही करू शकतो. तीन. समाजाचा मार्ग निवडा. शत्रूशी वागताना कोणत्याही प्रकारची गैरवर्तनाची भावना ठेवू नका. नेहमी सामाजिक आणि योग्य मार्ग निवडा. कोणत्याही वादात सभ्य भाषेचा वापर करा आणि आपल्या कृतीतून प्रगल्भतेचा प्रगल्भता दाखवा. समाजात मार्ग म्हणजे नम्रता आणि सॉरी समाजाचा मार्ग म्हणजे नम्रता आणि चांगुलपणा, जो आपल्याला इतरांमध्ये सन्मान मिळवून देतो. चार. नम्रता आणि सहनशीलता दाखवणे. शत्रू कितीही चिथावणी देत असला तरी आपण नेहमी नम्रतेने वागावे. नम्रता ही आपली ताकद आहे, ती कमजोरी नव्हे. सहनशीलता दाखवून आपण वाद टाळू शकतो आणि शत्रूला शांतपणे पराभूतही करू शकतो. आपल्या नम्रतेमुळे इतर लोक आपल्याला आदराने पाहतात. पाच. प प्रतिक्रिया देणे टाळा. शत्रूला आपण चिडतो हे जाणवले तर तो अधिक त्रास देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे कोणत्याही वादात किंवा टीकेत आपण शांत राहावे आणि प प्रतिक्रिया देणे टाळावे. शांत राहून परिस्थिती हाताळली तर आपण अधिक समजूतदारपणाने वागतो आणि आपली प्रतिष्ठा जपतो. सहा. तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरा. आपल्या ऊर्जा वादांमध्ये वाया घालवण्याऐवजी ती आपले कौशल्य सुधारण्यासाठी वापरा. शत्रूशी भांडण्याऐवजी त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरल्याने तुम्हाला तुमच्या कार्यात निश्चित यश मिळवता येईल. सात. क्षमाशीलतेचे महत्त्व. शत्रूने काही चुका केले केल्या असतील तरी त्याला क्षमा करा. क्षमाशीलता म्हणजे तुमची मानसिक स्थिरता आणि मोठेपणाचे प्रतीक आहे. क्षमा केल्याने आपले मन हलके होते आणि आपल्याला शांततेचा अनुभव येतो. क्षमाशीलतेमुळे आपण वैर कमी करू शकतो आणि शांततेत राहूही शकतो. आठ. दृष्टिकोन ठेवा. शत्रूशी वागताना आपला दृष्टिकोन पॉझिटिव्ह ठेवा. त्याचे वागणे आपल्याला ठरवून चिथावणी देण्यासाठी असते, पण आपण त्याचा बळी होऊ नये. त्याऐवजी दीर्घकालीन यश आणि समाधान कसे मिळवता येईल याचा विचार निश्चित करा. त्याचप्रमाणे सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला शत्रूच्या वाईट विचारांवर मात करण्यासही मदत करतो. नऊ, शांततेने उत्तर द्या. शत्रूशी न भांडता त्याच्याबरोबर वागताना शांततेने उत्तर देणे खूप महत्त्वाचे आहे. कोणत्याही वादात जर आपण शांतपणे प्रतिसाद दिला तर शत्रूला आपली चिडचिड किंवा आक्रमकता जाणवणार नाही. यामुळे आपल्याला मनाची शांतता राखता येते आणि शत्रूची तिखट प्रतिक्रिया कमी होते. शांततेने उत्तर देणे हे आपल्याला प्रगल्भतेचे आणि समजुतीचे प्रदर्शन करायला मदत करते. दहा, स्वतःवर काम करा. शत्रूशी न भांडता त्याच्याबरोबर वागताना स्वतःवर काम करणे खूप महत्त्वाचे आहे. याचा अर्थ आपल्याला भावना, प्रतिक्रिया आणि वर्तनावर नियंत्रण ठेवणे होय. आपल्याला आपल्या मानसिकतेवर आणि स्वभावावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे, ज्यामुळे आपण अधिक शांत, धीराने वागू शकतो. स्वतःवर काम करणे म्हणजेच आपल्या आतल्या उध उधळणा उद आपल्या आतील जे काही चलबिचल चालू असते, जे काही विचार चालू असतात त्यांना <clears throat> त्यांना शांतपणे थांबवून ठेवणे किंवा त्यांच्यावरती व्यवस्थित शांतपणे विचार करणे, धैर्य आणि समजूतदारपणाने प्रतिसाद देणे आणि परिस्थितीला अधिक सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणे. त्यामुळे आपण वाईट परिस्थितीतही आपला आत्मविश्वास आणि शांती व्यवस्थित राखू शकतो आणि व्यवस्थित कोणत्याही गोष्टीचा सामना करू शकतो. निश्चित वरील सर्व गोष्टींचा योग्य प्रकारे विचार केला तर आपण आपल्या शत्रूशी न भांडता त्याच्यावरती मात करू शकतो. यामुळे आपले व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ होईल आणि मनशांतीही टिकून राहील. शत्रूशी भांडणे सोपे आहे, पण त्याच्यावर नम्रतेने आणि समजूतदारपणे मात करणे हे खऱ्या यशाचे लक्षण आहे. या सर्व गोष्टींचा अवलंब करून तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ आणि प्रभावी बनवू शकता. लक्षात ठेवा, शांतता आणि सहनशीलता हीच आपली खरी ताकद आहे. तर यापुढे शत्रूंना जिंकण्याचा हा सकारात्मक मार्ग अवलंबवा आणि जीवनाला यशस्वी बनवा. निश्चित तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असेही लिहायला विसरू विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.